तर आपण आलेलो आहोत आंबेजोगाई तालुका आणि आंबेजोगाई तालुक्यामध्ये सटवाजी नगर, सटवाजी नगरमध्ये आपण आलेलो आहोत. आणि ह्या ठिकाणी बोरवेल पॉईंट चेक केलेला आहे आणि बोरवेल गाडी पण लागलेली आहे. आता पहिला लेअर जवळपास ऐंशी फुटाला आहे. पहिला लेअर ऐंशी फूट ते दीडशे फूट ह्याच्या दरम्यान आहे. लूज रान आहे, लूज रानामध्ये पाणी येणार आहे. ऐंशी ते दीडशे लूज आणि लूजमध्ये पाणी. तर बघू शकता एकदम ड्राय भाग आहे आणि ड्राय भाग असल्यामुळं पाण्याची खोली ॲक्युरेट सांगता येत नाही, पण ड्राय भागामध्ये पाणी चांगला लागू शकतंय. आता हे सटवाजी नगर आहे, हे आहे सटवाजी नगर आणि हे परळी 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 रोड, परळी लो रोडच्या लगत असलेले हे बोरवेल पॉईंट आहे. सध्या तर एकदम भयानक धूळ आहे, पाण्याचा कसलाही सोर्स लागलेला नाही. सध्या चालू आहे हे जे रॉड चालू आहे ते साठ फूट होईल. हे रॉड जे चालू आहे ते साठ फूट होणार आहे, बरोबर साठ फूट. आता ह्याच्या पुढल्या रॉडला रान बदलू शकतंय. ह्याच्या पुढल्या रॉडला म्हणजे हे साठ फूट झालेलं आहे आणि ह्याच्या पुढल्या रॉडला पाणी किंवा कच्चं रान लागू शकतंय. सध्या ही साठ फूट चालू आहे. तुम्ही बघितलं असेल तर भयानक धूळ आहे आणि भयानक धूळमध्ये अचानक मध्ये रान बदलणं आणि पाणी चालू होणं, एकदम ड्राय भाग आहे आणि प्रॉपर लाईनवर बोर पडलेला आहे, देणारा दिलेला आहे, प्रॉपर लाईन आहे. पहिला ऐंशी ते दीडशे, त्याच्यानंतर सव्वा तीनशे, तीनशे, साडेतीनशे आणि त्याच्यानंतर जवळपास साडेचारशे अशा आकारातल्या तीन लाईन आहेत आणि चांगलं पाणी लागण्याचा सोर्स ह्या जागेवर आहे. कमीत कमी सव्वा ते दीड, कमीत कमी सव्वा ते दीड लक लागली तर त्याच्याही पेक्षा जास्त पाणी लागू शकतंय. पण पाणी लागण्याचा सोर्स चांगला आहे, पण सध्या तर भयानक धूळ आहे, पाण्याचा सोर्स कसलाही लागलेला नाही किंवा काहीच नाही. तुम्ही बघू शकता हे आहे सटवाजी नगर ड्रीम सिटी आणि हे आहे बोरवेलचा पॉइंट. आता हे पूर्ण साठ फूटचा रोड आहे, हे पूर्ण गेल्याच्या नंतर साठ फूट होणार आहे आणि ह्याच्या पुढल्या रोडला रान बदलू शकतंय. ऐंशी फुटापासून पुढे, ऐंशी फुटापासून पुढे रान बदलू शकतंय. सध्या तर भयानक धूळ आहे, कसलाही धूळ पाण्याचं ओलं नाही किंवा कच्चं रान लागलेलं नाही. सध्या भयानक धूळ आहे, बघू शकतात कसलाही धू पाण्याचा सोर्स याच्यामध्ये नाही, बघू शकता.
तुम्ही बघितलं असेल जवळपास कुठल्याही प्रकारचे ओलं नाही किंवा पाण्याचा सोर्स नाही. आणि हे बघू शकता एकदम पाषाणाची जागा आहे, मुरमाड जागा आहे. हे जवळपास आणखीन साठ फूट पण झालेलं नाही. सध्या हे तिसरा रॉड चालू आहे, वीस फुटाचा रॉड आहे आणि आणखीन तर पाण्याचा सोर्स आपल्याला कसलाही लागलेला नाही. एकदम ड्राय भाग आहे आणि आपण जवळपास तीन तीन ते चार मेथडनं क्रॉस पॉईंट चेक केलेला आहे. जर्मन टेक्नॉलॉजीचं मशीन आहे, पुन्हा पी क्यू डब्ल्यू टी आहे, कॉपर रॉड आहेत आणि बॉटल आहे, नारळ आहे. एक तीन ते चार मेथडनं शक्यतो एरिया वाईज पॉईंट चेक केला जातो. आता ह्या ठिकाणी थोडं माड रान म्हणा, पाषाणाचा भाग म्हणा, तर ह्या ठिकाणी जास्तीत जास्त कॉपर रॉड आणि नारळावर जास्त सोर्स ध्यान दिलेलं आहे, सोर्स पाहिलेला आहे शक्यतो. आणि ज्यावेळेस लूज एरिया येतो, काळीचा रान येतं, त्या ठिकाणी मात्र आपण त्या ठिकाणी मात्र आपण जी आर मशीन त्या मशीनच्या माध्यमातून पॉईंट चेक केला जात आहे. पण हे ड्राय भाग आहे तर जास्तीत जास्त नारळ आणि कॉपर रॉड ह्याच्या माध्यमातूनच पॉईंट चेक केलेला आहे. आता जवळपास साठ फूट होईल आता. हे साठ फुटाचा रॉड संपत आलेला आहे आणि ह्या ठिकाणी ऐंशी फुटाच्या पुढे ऐंशी फुटाच्या पुढे रान बदलण्याचा चान्स आहे. आताशी कुठं साठ फूट व्हायला लागलेला आहे. रॉड साठ फुटाला पण रॉड भरपूर राहिलेला आहे. आता बघूत आता आपला जे पाण्याचा जे अंदाज आहे, पाण्याची जी लेवल आहे ते ऐंशी फुटापासून ते दीडशे फुटापर्यंत आहे. ह्याच्या दरम्यानच पाण्याचा लेअर येऊ शकतंय का एमटीच लेन येणार आहे ते आपल्याला थोड्या वेळात कळून जाणार आहे. शक्यतो माझ्या हिशोबानं, माझ्या अनुभवातून पाणी काही ना काही यायला पाहिजे, कमी येईल जास्त येईल, पण ऐंशी फूट ते दीडशे फुटामध्ये पाणी यायलाच पाहिजे. ऐंशी फूट दीडशे फूट पाणी काहीतरी यायलाच पाहिजे. बघू शकता एकदम धूळ आहे, भयानक धूळ आहे. मला वाटतं धूळ थोडीशी कमी नाही झालेली, नाही साठ फूट झालेलं आहे धूळ, आणखीन काही झालं नाही. हवेच्या प्रेशरमुळं धूळ थोडी पलकाड्या बाजूला गेली. मला असं वाटलं की ते रान चेंज झालं असं वाटलं, पण नाही, जवळपास धूळ वगैरे चेंज झालीच नाही, म्हणजे धूळ रान वगैरे बदललंच नाही, धूळच आहे. तुम्ही बघू शकता धूळच चालू आहे. पण ऐंशी फुटाच्या पुढे मशीन दाखवलेलं आहे. ऐंशी फुटाच्या पुढं आपण जे पी क्यू डब्ल्यू टीचे ग्राफ वगैरे चेक करतो, खोली वगैरे चेक करतो, तर ऐंशी फुटाच्या शक्यतो पुढेच गॅप दिलेला आहे, ऐंशी फुटाच्या पुढे. आता काही पता नाही काय होतं ते. ते ऑपरेटर आहेत जवळपास एकदम शांत बसलेले आहेत. सध्या सेन्सर मशीन आहेत, ऑटोमॅटिक मशीन आहेत, त्याच्यामुळं रॉड लावल्याच्या नंतर रॉड लावल्याच्या नंतर रॉड लावल्याच्या नंतर निवांत लांब जाऊन बसू शकतात. हे सध्या ऑटोमॅटिक गाड्या आलेल्या आहेत, त्याच्यामुळं थोडंसं मजुराची प्रॉब्लेम असल्यामुळं सेन्सर मशीन आलेले, सगळं टोटली ऑटोमॅटिक काम होतं शक्यतो, त्याच्यामुळं थोडंसं ह्यांना काम करायला थोडासा आराम करायला मिळतो. आता जवळपास साठ फूट झालेला आहे, तुम्ही बघू शकता कसलाही रान बदललेलं नाही, कसलाही धूळ ब चेंज झालेली नाही. साठ फूट साठ फूट कंप्लीट झालेला आहे. रॉड चेंज करायला सुरुवात झालेली आहे, बघू शकतात बघू शकतात कसलंही रान चेंज झालेले नाही, धूळ वगैरे चालूच आहे. आता चेक झालेला आहे साठ फूट. हे रॉड वगैरे चेंज करायला लागलेले आहेत. साठ फूट कंप्लीट झालेलं आहे.
साठ फुटाचा रॉड, ऐंशी फुटाचा रॉड लावलेला आहे सध्या, ऐंशी फुटाचा. हे रॉड पूर्ण गेल्याच्या नंतर ऐंशी ह्या रे रॉड कंप्लीट झाल्याच्या नंतर पुढल्या ह्या रॉड कंप्लीट झाला की हे ऐंशी फूट झालं. आणि ह्याच्या पुढल्या रॉडला किंवा ह्याच रॉडला कधी रान चेंज होऊ शकतं, कधी पण रान चेंज होऊ शकतं. सध्या तर बघू शकता एकदम धूळ आहे. सध्या रॉड चालू झालेला आहे, ऐंशी फुटाचा रॉड आहे. ही रॉड कंप्लीट झाल्याच्या नंतर ऐंशी फूट होणार आहे. बघू शकता सध्या धूळच चालू आहे. बघू शकता सध्या एकदम धूळच चालू आहे, कसलंही रान चेंज झालेलं नाही. पण ऐंशी फुटाच्या पुढे चेंज होण्याचा थोडासा चान्स आहे, ऐंशी ते दीडशे ह्याच्या दरम्यान, ऐंशी फूट ते दीडशे फूट. सध्या तर भयानक धूळ आहे. बघू आता काही वेळामध्ये काय रिझल्ट येतो ते. मशीनच्या अंदाजानं तर ऐंशी फुटाचा रॉड आहे, ऐंशी ते दीडशे मध्ये रान चेंज होणार आहे असं पण मशीन दाखवते. पण सध्या ऐंशी फुटाला पण भरपूर वेळ आहे आणि सध्या तर धूळ आहे. मला वाटतं रान चेंज झालं, रान चेंज झालं, रान चेंज झालेलं आहे. ऐंशी फुटाच्या अगोदरच रान चेंज झालेलं आहे. ऐंशी फुटाच्या अगोदर रान चेंज झालेलं आहे. ऐंशी फुटाचा अंदाज होता तर ते जवळपास सत्तरच्या आसपासच रान चेंज झालेलं आहे. सत्तर फुटाच्या आसपास रान चेंज झालेलं आहे. पाणी वगैरे नाही आलं पण रान वगैरे चेंज झालंय. बघू शकता एकदम धूळ कमी झालेली आहे. आपण मशीनच्या जवळ आहोत पण धूळ तर चेंज झालेली आहे, धूळ कमी झालेली आहे.
पाणी आलेलं नाही, पण धूळ चेंज झालेली आहे, धूळ कमी झालेली आहे आणि लय धूळ कमी झालेली आहे. बघू शकता एकदम धूळ कमी झालेली आहे. थोडंसं ओलं यायल्यासारखं जाणवत आहे, ओलं थोडंसं नॉर्मल नॉर्मल चेंज झालेलं आहे, थोडं काय फारसं चेंज नाही झालेलं. पण ऐंशी ऐंशी फुटाचा पण रॉड संपत आलेला आहे. जवळपास सहा ते सातच फूट रॉड राहिलेला आहे. पण ऐंशी ते दीडशे ह्याच्या दरम्यान पाण्याचा सोर्स आपल्याला मशीननं दाखवलेला आहे. ऐंशी ते दीडशे, मला वाटतंय ऐंशी फुटाचा पण रॉड संपत आलेला आहे. जवळपास चार ते पाचच फूट राहिलेला आहे. आता बघू काय परिस्थिती होती ते. मला वाटतं ह्या साईडनं थोडंसं दिसत नाही आपल्याला, थोडं पलकडे साईडला जाऊन बघूत आपण. मला वाटतं चांगलं रान चेंज झालंय आणि पाणी पण चालू झालेलं सारखं अंदाज वाटू लागलाय. हा, पाणी चालू झालं, पाणी चालू झालं. बरोबर ऐंशी फुटाला पाण्याचा अंदाज होता, पाणी चालू झालेलं आहे. आपण सध्या गाडीच्या खाली आलेलो आहोत आणि पाणी चालू झालेलं आहे. आपण सध्या गाडीच्या खाली आलेलो आहोत, पाणी चालू झालेलं आहे. ऐंशी फूट कंप्लीट झालेलं आहे आणि ऐंशी फुटाला आपण बोलल्याप्रमाणे पाणी चालू झालेलं आहे. आता रॉड संपलेला आहे ऐंशी फुटाचा. ऐंशी फुटाचा रॉड कंप्लीट झालेला आहे आणि ऐंशी फुटाला बरोबर पाणी चालू झालेलं आहे. ऐंशी ते दीडशे मध्ये पाणी दाखवलेलं होतं आणि बरोबर रान चेंज झालेलं आहे आणि पाणी ऐंशी फुटालाच चालू झालेलं आहे. ऐंशी फुटापासून ते दीडशे फुटापर्यंत रान होतं चेंज झालेलं, पण ऐंशी फुटालाच पाण्याचा सोर्स चालू झालेला आहे.
ए भाई, आ, ओ, आगे का लगा ना ओ रॉड, पानी पानी ऊपर आता, पानी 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 ऊपर आता.
पानी ऊपर आता मेरा गाड़ी. रुक रुक रुक,
सामने वाला सामने वाला अगर फाटक लगा दिए तो पानी नहीं आएगा आगे.
वो गाड़ी में जमता है, ये गाड़ी में नहीं जमता. छोड़ छोड़ छोड़, फटाफट छोड़.
झालं, पाणी चालू झालेलं आहे. आपण बोलल्याप्रमाणे पाणी चालू झालेलं आहे. बघू शकता पाणी चालू झालं. ऐंशी फुटाला पाणी चालू झालं, बरोबर ऐंशी फुटाला लाईव्ह पाणीचा सोर्स चालू झालेला आहे. ऐंशी फुटाला, ऐंशी ते दीडशे ह्याच्या दरम्यान मशीननं पाणी दाखवलेलं होतं आणि पाण्याचा सोर्स चालू झालेला आहे ऐंशी ते दीडशे. बघू शकता ऐंशी फूट ते दीडशे फुटामध्ये पाणी चालू झालेलं आहे. बरोबर मशीनचा अंदाज शंभर टक्के सक्सेस झालेला आहे. आणि पाणी पण कमी नाही, जवळपास दोन अडीच इंच पाणी इथे. पाण्याचा सोर्स जास्त आहे, पाणी दोन इंचापेक्षाही जास्त पाणी आहे. बघू शकता दोन इंचापेक्षाही जास्त पाणी आहे. पाणी चालू झालेलं आहे. अबा पाणी, अबा भयानक पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी बघा, त्या साईडला पण पाणी चालू झालेलं आहे, या साईडला पण चारी बाजूला पाणी आहे. जबरदस्त पाणी चालू झालेलं आहे, जबरदस्त. बघू शकता इतक्या वेळा काही वेळामध्ये भयानक धूळ होते आणि काही वेळामध्ये पाण्याचा सोर्स असा चालू झाला की बस बघू शकता लाईव्ह पाण्याचा सोर्स कमी नाही. चारी बाजूला पाणी पाणी झालं, सगळे चारी बाजूला पाणीच पाणी झालेलं आहे. हे बघू शकता चारी बाजूला पाणी, हे बघू शकता चारी पण बाजूला पाणी आहे. चारी पण बाजूला, कुठल्याही बाजूला पाणी नाही असं नाही, चारी बाजूला पाणी बघू शकता, चारी बाजूला पाणी. सध्या बघू शकता चारी पण बाजूला पाणी वाहायला चालू झालेलं आहे आणि पाणी जबरदस्त लागलेलं आहे. जवळपास दोन अडीच इंचापर्यंत पाणी येते, दोन अडीच इंचाच्या वर पाणी येऊ शकतं.
कितना पाणी लग गया? Live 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 live. कमीत कमी दोन ते तीन इंच पाणी आहे कमीत कमी. सत्तर ऐंशी ला बरोबर अंदाज लावला होता त्यांनी गेला. बरोबर अंदाज लावला होता.
किती गेले? चार पाच छाटे गेले का?
चार ही पाचवी आता.
ऐंशी ला लागलं का साठला म्हणे?
ऐंशी ऐंशी ऐंशी.
चांगलं लागलंय ना.
कसं वाटलं?
जाम लागले ना.
मस्त वाटलं का?
हा. आणि खाली लागायचे आणि
आता शिक सुरुवात झाली. हे बोरचे मालक आहेत आणि ह्यांचा बोर आहे.
यांना तीन संगम केलं तिथं तीन धरे.
ओके, बोरवेल सक्सेस झालेला आहे. तीन ते चार इंच पाणी लागलेलं आहे. जबरदस्त बोरवेल आहे, सक्सेस चांगलं झालेलं आहे.